संध्याकाळची वेळ आहे आणि चला हवं येऊ द्या कार्यक्रम हे सगळे बघत होते. भामा आजी गेलेली आहे उठून बाहेर, तर आपण भामा आजीच्या मागं मागं जाऊया. काय चाललंय वरती बघूया. अजून टी व्ही बघायचा लय कंटाळा येतो, बाहेर बसा वाटतं. तुरु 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 ही निघाली आहे वरती. आता इकडं वरती चाललंय काहीतरी त्यांचं. आणि गार एकदम मस्त शांत वातावरण आहे इकडं, मस्त वाटते छानपैकी. आता वरती पण जाणार आहे जरा. खरंच खूप म्हणजे मस्त इकडची हे झाडं तर खूप आवडतात मला इकडचे. पण आता उन्हाळा आला ना तर ती सगळी पानं गळून जाणार आणि परत नव्याने लागणार पानं. हा इकडं पावाला पण येतो न घेऊन संध्याकाळी सहा सात वाजता. तर चहा वगैरे झालेला आहे सगळ्यांचा. आता वरती पण जाऊया जरा. लुसूला आणून इकडं बांधलेला आहे रोजच्या जाग्यामध्ये. आणि वरती काय चाललंय बघूया जरा, जाऊया वरती.
आवाज तरी काढ की.
मैंने प्यार किया है तुम्ही से, पुढचं काय?
हा, असं म्हण की. हा
मैंने दिल, पुढचं नाही येत बाबा.
हा म्हण म्हण
मग तुम्ही ते गाणं आजोबाला शिकवताय का?
हा, आजोबांना शिकवते, पण ते म्हणतात ते नकोच, देवाचंच म्हणा म्हणतात.
म्हण म्हण. नाही नाही, म्हण आपलं म्हण.
असं बडबडतच ओरडले माझ्या अंगावरच.
म्हण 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 म्हण.
<laughs>
हा, आपलं मन मस्त म्हण म्हण.
हा, म्हणा.
हा, म्हण की.
तुम्ही म्हणा की.
तू सांग की, म्हण की.
अय्या, मी कुठं- दुसरं सांगू?
हं,
दुसरं शिकू का?
तुम्ही शिकवा तर आजोबांना,
हा
शिकव की.
हा, शिकवते. हा.
हं.
जा जा ते म्हण.
कोणतं म्हण.
त्यांना विचारा.
देवाचं म्हण, काय म्हणा.
बाबा, जा जा कबूतर जा जा. कबूतर हुडून जातं माहिती ना? हा, म्हणा.
हं.
कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा जा जा.
जा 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 जा
पहले प्यार की पहली चिट्ठी, ओ पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दिया, कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा जा जा.
जा तर जा तर जा जा तर जा.
नाही हा
दुसरं म्हण, दुसरं म्हण, काय ते म्हण. हे आता एकच नाही म्हणत, दुसरं म्हण.
आ, तुम्हाला काही येतच नाही तर मी तरी काय करू? म्हणा नीट. कबूतर जा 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 कबू म्हणते मी पुढचं म्हणा.
आणि ती एकच काय आहे?
कबूतर जा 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 कबूतर जा
तरी जा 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 तर जा
आजोबा टाळ्या वाजवत आहेत कबूतर ज्या गाण्यासोबत आणि ताई
जा जा.
जा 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 कबूतर
टाळ्या वाजवत आहेत आजोबा. <laughs>
हे टाळ्या वाजवतात ते का भजन आहे का?
जा. बरं बरं म्हण.
मैंने मैं पहले प्यार की पहले ची.
तुम्ही ऐका ना, अभंग शिकवा ना, छानपैकी अभंग येतात तुम्हाला, दुसरे गाणे येतात.
हा, अभंग येतात हो.
तुम्ही गाणं तर काय शिकवताय?
आम्ही आता नाचलो की दोघ जण छानपैकी नाच केला.
आ नाचलो
नामदेव कीर्तन कर. ते भा भाई ओरडली मला कुंभार, तुला आईने काय नाचायला सांगितलं, चिच्ची करून नाचते चिपळ्या काय ते वेडी आहे का म्हणे.
आता
असं म्हणा नाही मला.
बरं म्हण म्हण कबूतर जा जा.
बरं तुम्ही करा बरं. मगाशी कसं केलं होतं त्या गाण्यावर करा.
हे बघा असं.
चला तुम्ही. हा कोणचा?
ते गाणं म्हणत होते मग.
या आजोबा इकडं.
ते काय करायचंय आम्हाला?
तो आहे.
हा,
अभंग बाबा आबा या. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. नाम असा हात पकडा. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. अभंग बोलता कीर्तनी रंग ओढविला, रंग ओढविला. अभंग बोलता कीर्तनी रंग ओढविला, रंग ओढविला. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
मगाशी गाणं लावलं होतं, मग मराठी गाणं म्हणलं होतं.
ते काय हे माडाचं माडा मारली.
<clears throat> माळ्याच्या मळ्यामध्ये.
माडाचं नाही, मळ्याच्या मळ्यामध्ये.
ते मान म्हणती.
पण म्हणा ना चांगलं गाणे.
मला येत नाही ते व्हिडिओला.
थोडं चांगलं मांडलं ना तू.
अहो ते एक एकच कडवं म्हटलं मी, दुसरं कडवं नाही.
अहो, तेवढंच गाणं चांगलं.
आका कस करायचं आता?
अक्का अक्काला येतं की
कुठं चालले आजोबा?
म्हणतो माळ्याच्या
तुम्ही पण म्हणणार.
तुका म्हणे
माळ्यामध्ये कोण घेऊ राखण करते मी रावजी रावजी हात नका लावून पाहिल कुणीतरी कुणीतरी वांगी तोडती मी रावजी हात नका लावून पाहिल कुणीतरी.
वांगी तोडते मी रावजी. तुम्ही नाही म्हणायचं ते मी म्हणायचं असतं. असं नाही, ते तुम्ही म्हणायचं नाही, मी म्हणायचं.
बरं तू म्हण.
तुम्ही म्हणायचं मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गा उभी, तेव्हा मी म्हणायचं राखण करते मी रावजी. म्हणा.
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी राखण करते मी रावजी रावजी हात नका लावून पाहिल कुणीतरी.
राखण करते मी रावजी, मळ हात नका लावूजी पाहिल कोणीतरी.
हा
रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी.
नका लावून पाहिल कुणीतरी वांगी तोडती मी रावजी रावजी वांगी तोडती मी रावजी.
पुढचं म्हणा. आणि येतच नाही एवढं शिकून पण म्हणा. रावजी नाही येते.
आणि
हा, मग ते काय बरं म्हण
गाणं लावायला पाहिजे, आम्ही मस्त डान्स केला असता.
झालं
गाणं पाहिजे.
म्हण की तू तरी, मी नाही
दमली की बाई.
कोणाकडे गाणं आहे का कोणाकडे डान्स केला?
म्हणत, म्हण म्हण की मग तू तरी.
काय करावं, जुगलबंदी आणि छान वाटतं. आणि ताई गोष्ट सांगणार आहेत
म्हण आपलं म्हण.
आणि ती कोंबड्याची आहे, कोंबड्याच्या आधारावर एक नाटक बसवणार आहे.
तुम्हाला एक नाटक. आजोबा काय म्हणतात, कुठली गोष्ट आहे?
कोंबडा आणि कोंबडीचं प्रेम.
कोंबडा आणि कोंबडीची.
हा, कोंबडी मी आहे, कोंबडा दादा आजोबा आहे.
आणि कोंबडी कोण आहे आणि कोंबडा आजोबा. मग जावा, काय नाटक करणार आहे बघा.
या कुठे होती कोंबडी?
मोठ्याने बोला. ए प्रिये, कोंबडी म्हणायचे नाही, प्रिये.
कोंबडी तू कुठे होती? हे म्हणलं की आधी तू कुठे होती?
हा, मी मी तुमची वाट बघत होती, एका झाडाखाली उभी होती.
हं हं हं
अरे रे, माझा कोंबडा आला नाही, त्यासाठी मी इकडेच उभी राहिली.
हो.
बोला पुढचं.
ही काय होत? हे काय होत? हे काय होत?
हे कोंबडा कोंबडा कोंबडीला बोलवतो, कोंबडी कोंबड्याला बोलवते,
हा, कुठल्या भाषेत? कसल्या, कशी आहे कोंबड्या कोंबडीची भाषा?
आपल्याच भाषेत बोलवते. भाषा अशी. मग दोघे जण जातात निघून, पुन्हा आपल्या मुलांसाठी काहीतरी खाणं पिणं घेऊन येतात आणि नंतर मग पुन्हा नाचतात. काय रे कोंबड्या मी आले रे दारी, पण तू तर उदास झालास रे, माझ्यावरती नाहीच का रे प्रेम तुझे, असा कसा रे बावळट कोंबडा रे, असा कसा रे बावळट कोंबडा रे, मी तर बघ रे कोंबडी कशी आहेच बहादूर, तुला तर कोणी मारले तर तू घेशील गाला तरी, पण रे घाबरू नकोस रे, आहे मी तुझ्याच पाठीशी रे, चल रे घाबरू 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 नकोस रे, मी आहेच पाठीशी रे.
काय हो आजोबा? कोंबडा लय बाग द्यायला बाबा. आणि ताई लय मोठे. बस झालं म्हणून कोंबडा चालला की. होय, कोंबडा सू करायला चालला. होय होय होय, चला मावशी.
आई फार मोठी आहे ती, आणि हे मध्येच मध्ये धावतात ते कसं काय
हा हा मध्येच मध्ये होय, मध्ये मध्ये धावतात, मध्ये मध्ये येतात त्यांना.
होय, काय अर्थ? मी हिला घेणार होतो माझ्यावर, ही कोंबडा झाली असती.
आजोबाला लय हौस असती कशात बी उठायची होय.
हा, अजून एक आहे आई त्याचा पण
आ नाही नाही. आणि ताईंनी कसं केला बरं? छान ना, मस्त हसलो ना आपण.
म्हणून म्हटलं आज शिकवायचं त्यांचा, म्हणजे ते बरोबर मानतात, नंतर तुम्ही बरोबर म्हणता, चुकत नाही.
होय.
काय मग कोंबडा थकून येऊन बसलाय बाबा. हा वचल वचल मावशी, कोंबड्याने लय बाग दिली बाबा पैलवानानं.
पहिलवानाने कोंबड्यांनी लय बांग दिली.
हा ना, लय हसलो ना.
हा, लय हस.
आणि तर ताई कशा कशाचे आवाज येतात तुम्हाला काढायला?
मला बकरी वाघाचं येतं, पण काय झालं, घसा बसल्यामुळे वाघाची डरकारी फोडायला.
हा, वाघाची पण डरकाळी फोडायला येतं?
हो, पण ते डरकारी मला जमायला हवी.
या करून दाखवा बरं तुम्ही, कुणा कुणाचे येते.
बकरी.
बकरीचा आवाज.
हा, लहान आणि मोठी.
हा हा, <laughs> पुढं उभार म्हणते <laughs> हिला
काय मला पडते. हा, लहान पिल्लू, लहान पिल्लू मोठ.
अम्मा काय झालं अम्मा?
ఎదుటి కూర్చుండే అదుటి కూర్చుంది వాసన చింతలా తెరపడకలా ఓ ఓ ఓ
हा. <laughs> काय म्हणते की बाबा?
वासाला.
डरकारी तुझा
<laughs>
వా ఉత్తం పోసుకొని తినాలా ఒకటి చారు
काय म्हणते ग चकुने?
वासामध्ये.
त्याचं काय कळत नाही ते आपल्याला. हसा हसा येते पण कळत नाही काय.
तिला कशी करून सांगते.
చూసుకొని సప్ప సాలు కట్టేసి కడుపు మంచిగా పోసుకుంటే గుడు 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 అని రొట్టె గోధుమ రొట్టె పారన బయట పెడుతుంది.
ती त्यालाच कळते, आपल्याला नाही कळत.
<laughs>
రప్ప రప్ప బుద్ధియా బో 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 ఏంది?
रात्र त्याला झोपू देत नाही म्हणते की नाही राकेश? हा काय करतोय म्हणते?
तेच म्हणते, बरोबर करते, झोपायला देत नाही म्हणते.
वरडतय वरडते.
हा, ते बघ,
हा.
నెత్తి తీస్తుంది.
ते बघ.
ఆ దేవుని.